खासदार मेधा कुलकर्णी या विभागीय आयुक्त कार्यालयात पोहोचण्यापूर्वीच पालकमंत्री अजित पवारांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन आटोपलं होतं आणि त्यामुळे मेधा कुलकर्णींनी आपली नाराजी व्यक्त केली. त्यावरती अजित पवारांनी आपल्याला मेधा कुलकर्णी येणार आहेत हे माहीतच नाही असं म्हटलं आणि मग पुन्हा उद्घाटन करू अशी प्रतिक्रिया दिली. त्यानंतर पुन्हा अजित पवारांनी या इमारतीचं उद्घाटन केलंय.
नाही, मला माहिती नाही, आपण मला काय माहिती येणार. आज थोडीशी घाई असल्यामुळं सकाळी सकाळी उद्घाटन केलं. सकाळी उद्घाटन करत असताना इतरांनाही त्रास कमी होतो आणि बरं असतं सकाळी उद्घाटन केल्यानंतर उशिरा उठणाऱ्यांना पण लवकर उठावं लागतं आणि लवकर येतात. त्याच्यामुळे अशा सवयी आता आपण चांगल्या लावून घेऊया.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.